दळा, डाळ जरा जाड दळा.
वा वा, क्या बात आहे.
डाळ जरा जाड दळा.
मोठ्या मोठ्या. माईक मी पडतो इकडे नका. जळा दळा दळा.
डाळ जरा जाड दळा, जाड दळा जाड दळा.
डाळ डाळ दळा डाळ दळा.
डाळ जळा जाड.
डाळ जाळा आणि मग दळा, म्हणजे गरम बरं.
बदली गेलं.
ओके.
डाळ जरा बारीक दळा.
कसली खारीक आहे ही? बारीक नाही, डाळ जरा जाड दळा. जाड दळायची, बारीक नको आपलं. हा हो.
डाळ जरा डाळ डाळ जरा डाळ डाळ जरा जाड दळा, जाड जरा डाळ दळा.
जाड जरा डाळ जरा. नाही नाही, एक मिनिट. हा, परत परत. खूप छान. पुढे पुढे पुढे. मागे गेल्यामुळे ना गडबडीत. हा.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा डाळ जाड दळा.
करेक्ट आल्याशिवाय जायचंच नाही आपला. डाळ जरा जाड दळा.
डाळ जरा डाळ जाड दळा, डाळ जरा डाळ जरा.
नाही नाही, परत. हा, बरोबर.
डाळ जरा जाड दळा, जाड जरा जाड दळा. बरोबर. डाळ जरा जाड दळा, जाड जरा डाळ.
जाळ नाही, डाळ जरा जाड दळा.
बरोबर. डाळ जरा जाड दळा, जाड जरा डाळ दळा.
जाळ जळा जळा दळा. हा, परत. नाही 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 नाही, एकदा एकदा सावकाश व्यवस्थित म्हणा. हा.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा डाळ जळा.
ते डाळ आहे ना, डाळ जरा जाड झाल्यामुळे गोंधळ झाला. हा.
डाळ जरा.
सलग म्हणायचं, थांबायचं नाही. गिरणी चालू आहे की नाही? डाळ जरा जाड दळा.
डाळ.
मी धरतो धरतो, तुम्ही फक्त दळा. हा.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा.
जसं का डाळच अडकली यांची. डाळ जरा.
डाळ जरा जाड दळा, जाड डाळ.
जाळ जाळ जाळ. हा, थोडं पुढे पुढे. बरोबर, व्हेरी नाईस. या.
डाळ जरा जाड दळा, डाळ थोडा जाड.
10 तोळा 10 दळा, 10 तोळा. व्हेरी नाईस. या या, खूप छान, रिअली.
डाळ जरा जाड दळा, जाड.
डाळ जरा जाड दळा.
डाळ जरा जाड दळा, डाळ थोडं जाड.
पिठाची गिरणीच बदलली आली. बरोबर बरोबर. या, येईल येईल येईल, ये नक्की येईल.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा.
दळले, कशी तरी दळले त्यांनी. या.
डाळ जरा जाड दळा, जाड दळा.
हरकत नाही. डाळ जाळून दळायला म्हणतात. त्यांचं म्हणणं आहे की डाळ थोडीशी जाळा आणि मग दळा. हा हा.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा डाळ.
आले आले, एक वाक्य बरोबर जातं. पटकन पटकन, बरोबर बरोबर, व्हेरी नाईस.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा डाळ.
चला बघू बघूया यांचं. हा.
डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा.